पालकमंत्र्यांचे नातेवाईक ठेकेदाराने रस्त्याचे काम न करताच उचलले बिल. सीमावर्ती भागातील बोंबळी, वलांडी, सय्यदपूर राज्य मार्ग 252 अंदाजपत्रक पेक्षा अधिकचे काम झाले, ठेकेदार. देवणी तालुक्यातील सीमावर्ती भागातील बोंबळी ते सय्यदपूर वलांडी मार्गे जाणाऱ्या राज्यमार्ग 252 चे काम अंदाजपत्रकानुसार न करता निकृष्ट दर्जाचे व काही काम उर्वरित असतानाही पालकमंत्र्यांचे नातेवाईक ठेकेदाराने बिले उचलून फसवणूक केल्याचा आरोप व तक्रार शिवसेना संपर्क प्रमुख अभय साळुंके यांनी मुख्य कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग औरंगाबाद यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
आपण ज्या रस्त्यावर थांबलो तो रस्ता राष्ट्रीय महामार्ग निधी अंतर्गत कवठाळा वलांडी ते बोंबळी असा रस्ता आहे. या कामाची किंमत आहे 10 कोटी रुपये. 10 कोटी रुपयाचा हा रस्ता पूर्ण झाला असं कंप्लीशन सर्टिफिकेट ती सार्वजनिक बांधकाम विभागानं 30/5/2018ला या ठिकाणी दिलेलं आहे आणि याचं फायनल बिल 20/11/2018ला कॉन्ट्रॅक्टरला अदा केलेलं आहे. या कामासाठी कॉन्ट्रॅक्टर म्हणून बीडची एक फर्म आहे, त्या फर्मकडून अधिकृतरित्या हे काम पालकमंत्र्याचे मावस बहिणीचे पती म्हणजे भाऊजी जावयानी त्या ठिकाणी त्यांच्या नावावर सबलेट केलेला आहे. ते काम करतायत. त्यांनी काम करत असताना हे काम पूर्णपणे बोगस निकृष्ट केलेलं आहे. किंबहुना त्याहीपेक्षा अत्यंत गंभीर गोष्ट म्हणजे वलांडी गावापासून कवठाळकडे जात असताना गावच्या बाहेर पडल्यावर पुलापासून अर्धा किलोमीटरचा रस्ता केलेलाच नाही. बाजूला आपण पाहताय खडीचे ढिगारे टाकलेले आहेत, कच्चा रस्ता मुरुम दबई फक्त केलेली आहे, परंतु याचं कंप्लीशनचं सर्टिफिकेट मात्र 30/5/2017ला दिलेलं आहे, बिल दिलेलं आहे.
आणि हे सगळं देण्यासाठी इथं तत्कालीन जेई जे मोरे होते ते विरोध करत होते, म्हणून त्यांना हाकलून त्यांना बदली करून त्यांच्या जागी या भाऊजीचे मावस भाऊ म्हणजे पालकमंत्री, त्यांच्या मावस बहिणीचा नवरा कॉन्ट्रॅक्टर आणि त्या नवऱ्याचा मावस भाऊ ज्युनियर इंजिनियर असा पारिवारिक मिलाप करून पारिवारिक कट शिजवून पालकमंत्री आणि त्यांच्या परिवारानं या ठिकाणी 10 कोटी रुपयाचा अपहार केलेला आहे, भ्रष्टाचार केलेला आहे, कामच केलेलं नाही. आपण त्या रस्त्यावर थांबलोय, पाहतोय, दोन्ही बाजूला नाल्या करणं आवश्यक, नाल्या नाही, रस्ता नाही, कॉन्क्रीट नाही, डांबरी नाही, काही नाही, फक्त मुरुम टाकून दबाई केली. असाच प्रकार बोंबळीजवळ पुलाच्या बाजूला अर्धा किलोमीटर आणि इथं अर्धा किलोमीटर कंप्लीट. या 10 किलोमीटरच्या कामामध्ये 1 किलोमीटरवर कसलंही काम झालेलं नाही. एवढा भ्रष्टाचार, एवढा टोक आणि बोगस बिलं देणाऱ्या सर्व अधिकाऱ्यावर आणि हे सगळं करायला लावणाऱ्या पालकमंत्र्यावर शासनानं तात्काळ कठोर कारवाई करावी, अन्यथा शासनाच्या विरोधात आणि ह्या उघड उघड चालू असलेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही शिवसेना जाब विचारल्याशिवाय रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार.
अंदाजपत्रकातील रक्कम CRF फंडमधून 10 कोटी रुपये खर्च करून बोंबळी, वलांडी, सय्यदपूर या गावांशी जोडला जाणारा राज्यमार्ग क्रमांक 252 चे काम सन 2017-18 मध्ये करण्यात आले. सदरील काम अंदाजपत्रकाप्रमाणे न करता निकृष्ट दर्जाचे व रस्त्याची जाडी कमीची करून करण्यात आले आहे. तर 2 ठिकाणी रस्ता काम करण्याचे शिल्लक असताना सुद्धा ठेकेदारांनी संपूर्ण बिले उचलून घेतले आहे, असे दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. शिवाय पालकमंत्र्यांचे नातेवाईकच ठेकेदार, अभियंता हे असल्याने अंदाजपत्रकाला फाटा देऊन कामे केली गेली आहेत, असा आरोप शिवसेना संपर्क प्रमुख अभय साळुंके यांनी केला आहे. 6 महिन्यातच कॉन्क्रीट रस्ता उखडला. राज्यमार्ग 252 वरील ठिकठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचा काम करण्यात आला आहे. मात्र सदरील सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता 6 महिन्यातच खड्डे पडून उखडला जात असल्याने नागरिकांतून संताप व्यक्त केले जात आहे.
गंगाधर विश्वनाथ बदनाळे.
कस काय तुम्हाला कसं काय माहिती?
हे आमचं बाजूला शेत आहे ना, पाणी येतं हे म्हणून हे काय दक्षिणेकडे आमचंच आहे.
कुठं आहे शेत?
आपण वलांडीकडे जाते वेळेस कवठाळून वलांडीकडे जाते वेळेस हा हेच आहे.
ही इथंच हे जमीन त्यांचीच आहे.
<clears throat> पुलाजवळली जमीन आमचीच आहे, पूल आमच्याच जमिनीत आहे.
बर बर, मग रस्ता झालाय का?
अजिबात झालं नाही. का झाले?
मग बिल असं कळतंय की ही कंप्लीट 6 महिन्याखाली बिल उचललंय ह्याचं.
मग आता बिल उचललं तर आम्हाला काय कल्पना आहे शेतकऱ्याला? हाही मुद्दा आहे ना. त्यांनी कल्पना पालकमंत्र्याला हजार वेळा सांगितलं, फक्त इथून थांबले एक महिन्यापूर्वी, इथून कवठाळला गेले आणि संपलं.
मग हे कोण केलंय?
कुणाला विचारलं नाहीत, कुणाला बोलले नाहीत, कुणाला काही केलं नाही.
तुम्ही पालकमंत्र्याला सांगितल्यावर काय म्हणले त्यांनी?
काहीच म्हणले आमचं ऐकून घ्यायलाही तयार नाही त्यांनी. आता काय सांगा, जर ऐकत नसले तर सांगायला कसं जमेल?
अंदाजपत्रकपेक्षा अधिकचे काम झाले. वलांडी बोंबळी दरम्यान एका शेतकऱ्याने रुंदी वाढविण्यासाठी विरोध केले व वलांडी कवठाळ दरम्यान वलांडी लगतच चे काम शेतकऱ्यांनी अडविल्याने थोडेसे डांबरीकरण काम राहिले आहे, तर सिमेंट कॉन्क्रीटचे काम अंदाजपत्रकपेक्षा अधिक केले आहे, अशी माहिती ठेकेदारचे अभियंता अमोल बोकन यांनी बोलताना दिली. देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.